आज अवतार मेहर बाबाच्या 56व्या अमरतिथी निमित्त इथे मेहेराबादला सर्वजण देश विदेशातून इथे आलेले आहे. बाबांची ही 56वी अमरतिथी कार्यक्रम आहे आणि दरवर्षीप्रमाणे इथे हजारोच्या संख्येने आता इथे दर्शनासाठी लोक येतात, दर्शन घेतात. हे रात्री 12 वाजतापासून दुसऱ्या दिवशी 12 वाजतापर्यंत सतत कंटिन्यू ही लाईन राहते आणि बाबांचं हे दर्शन घेतात.
बरं, बाबाच्या कार्यांविषयी आपल्याला काय सांगू शकाल आपण?
बाबांचं कार्य म्हणजे बाबांची एकच शिकवण आहे, प्रेम. प्रेम करणं. बाबांचं जे बाबाप्रेमी आपण म्हणतो स्वतःला, तर आपण बाबांचे जे प्रिन्सिपल आहे, आपण कसे वागायला पाहिजे, आपण सर्व लोकांवर, मानव धर्मावर, प्राणींवर, सर्वांवर आपण प्रेम करायला पाहिजे.
बरोबर. म्हणजे बाबांनी जगाला प्रेमाचा संदेश दिला.
बिलकुल प्रेमाचा संदेश, आणि त्या ह्याच्याने आपण चालायला पाहिजे, वागायला पाहिजे. बाबा म्हणतात माझ्यावर प्रेम करा, माझ्यावर प्रेम करा, म्हणजे बाबा तर फिजिकल बॉडीमध्ये नाही आहे, पण प्रेम करा म्हणजे काय, सर्वांवर प्रेम करा, ही बाबांची शिकवण आहे.
आत्मिक प्रेम,
बाबांचं सेंटेन्स आहे, real happiness lies in making others happy.
बरं, बाबांच्या हे जे सेंटर्स आहे हे भारताव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या देशांमध्ये आहे?
भारतामध्ये तर प्रत्येक याच्यात आहे, पण याच्या व्यतिरिक्त USAमध्ये, युरोपमध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये, श्रीलंकामध्ये बाबा एकूण 13 वेळेस परदेशात जाऊन आलेले आहे आणि प्रत्येक देशात त्यांचे सेंटर्स.
आपलं शुभ नाव काय?
माझं अविनाश नाईक. मी नागपूर अवतार मेहरबाबा आध्यात्मिक केंद्र नागपूरचा मी सेक्रेटरी आहे. तेथेही आज म्हणजे जे नाही येऊ शकत तर प्रत्येक बाबांच्या सेंटर्समध्ये बाबांचे अमरतिथीचा कार्यक्रम, ह्या अमरतिथीमध्ये 12 ते 12:15 बाबांचं मौन असते महत्त्वाचं. बाबांनी 12 वाजता बॉडी ड्रॉप केली 31 तारखेला आणि ह्याच जागेवर त्यांना 7 दिवसानंतर इथे त्यांच्या समाधीमध्ये त्यांना दफन करण्यात आलं.
तर हे होते आपल्यासोबत नाईक साहेब. आपण इथे बघू शकता की या 76व्या अमरतिथीनिमित्त इथे फार मोठ्या प्रमाणामध्ये हा जनसमुदाय वगैरे इथे आहे आणि इथे बेसिक म्हणजे सेवा आणि प्रेम, जगाला एक प्रेमाचा संदेश देणारे मेहेर बाबा म्हणून इथे बाबाप्रेमी त्यांचे फॉलोअर्स जे आहे हे एकमेकांना फॉलो करतायत. आज 1976ला बाबांनी चिरतरुण समाधी घेतली आणि हा 76वा अमरतिथी महोत्सव इथे या मेहराबाद सेंटर संभाजीनगरला, आपला अहिल्यानगरला इथे मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. त्या निमित्तानं देश आणि विदेशातले लाखो लोक इथे जमलेले आहेत. तर अहिल्यानगर, मेहराबाद, अरणगाववरून मी अविनाश आढाव, MB न्यूजसाठी.
हे होते हे नागपूर सेंटरवरचे बाबाप्रेमी लोक होते. मीही इथे साधारणतः गेल्या 25 वर्षापासून दरवर्षी येतोय आणि इथे आल्यानंतर आपली जी अनुभूती असते ती एक आध्यात्मिक आणि अलौकिक असते. काल संध्याकाळपासून इथे सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात झाली. बाबांची भजनं, बाबांच्या भजनावरचे डान्स वगैरे हे ते कार्यक्रम घेतले जातात. तसेच आज दिनांक 31 जानेवारीला 11:45 ते 12 या दरम्यान मौनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. इथे एक आपल्याला तुम्ही बघू शकता की वेगवेगळ्या वयामधले लोक इथे आपल्याला दिसू शकतात आणि हे मोठ्या प्रेमाने इथे दरवर्षी येतात आणि त्याचबरोबर बाबांच्या समाधीला नमन करून वर्षभराची ऊर्जा घेऊन इथून हे लोक निघून जातात. धन्यवाद. MB न्यूजसाठी मी अविनाश आढाव.